नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. काही लोक कॅलरी कॉन्शियस असतात, मग त्यांच्यासाठी एक डाएटचा चिवडा करताय. चला सुरुवात करूया. चिवडी आपण घेतली आहे, आहे पोह्याचाच प्रकार. फक्त भाजताना एक गोष्ट लक्षात ठेवा की पूर्ण वेळ तुम्ही गॅस ऑन ठेवू नका. हे असे पसरून ठेवायचे. आता बघा हे थंड झाल्यावर किती क्रिस्पी झाले. यामध्ये खोबऱ्याचे तुकडे आपल्याला घालायचे. मंद आचेवर याला ब्राऊन कलरमध्ये छान भाजून घ्यायचं आहे. डाळवं त्याला सुद्धा एकदा भाजून घेऊ. भाजलेले शेंगदाणे. त्यानंतर हे ओनियन फ्लेक्स आहेत, हे बाजारात मिळतात. ह्याला काहीच नाही, एकदा फक्त असं परतून घ्यायचं थंड तव्यावरच, जास्त नाही. यामध्ये घालायचं 2 चमचे धने, हे मी कच्चंच घेतोय. चमचाभर जिरं, 1 चमचा बडीशेप, 1 चमचाभर आमचूर पावडर, पिठी साखर आपल्याला 1 चमचा लागेल, हिंग 1 पाव चमचा, तिखट आपल्याला 1 चमचाभर, अर्धा चमचा, मीठ आपल्याला 1 पाऊण चमचा. एवढा छान बारीक चिरून घेतला. आता 200 ग्राम हा चिवडा मी पूर्ण आत्ता मोजलं तर त्याला मी अगदी 2 चमचे तेल घालतोय. मोहरी आणि कढीपत्ता आणि यामध्ये थोडी हळद घालायची. गॅस बंद केला आहे मी. आता यामध्ये हा साधारण आपला जो मसाला तयार केला आहे 5 चमचे चिवडा मसाला.